नमस्ते, मी प्राध्यापक गणेश वानखडे, P H D life with Ganesh या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर असिस्टंट प्रोफेसर याने सहाय्यक प्राध्यापक होण्यासाठी महत्त्वाची संधी आपल्याला दिसून येत आहे. महाराष्ट्र शासनाने आताच आताच एक परिपत्रक प्रकाशित केले आहे. त्यामध्ये विद्यापीठाची भरती होणार आहे. विद्या विद्यापीठ भरतीसाठी त्यांनी मान्यता दिलेली आहे. तर आपण सेट मराठी ॲडव्हर्टाइजमेंट बघूया. चाळीसवी एक्झाम होणार आहे. सहाय्यक प्राध्यापक पदासाठी राज्यस्तरीय पात्रता परीक्षा सेट. ज्या उमेदवारांना आता असिस्टंट प्रोफेसर या पदासाठी कुठं जॉईनिंग वगैरे व्हायचं असेल, विद्यापीठात असेल, कॉलेजमध्ये असेल, सिनियर कॉलेज असेल, इथं महत्त्वाची संधी आपल्याला सहाय्यक प्राध्यापक होण्यासाठी दिसून येत आहे. सेट परीक्षा, यासाठी सेट परीक्षा उत्तीर्ण गरजेचे असते. तर या सेट परीक्षेचे आयोजन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, पूर्वीचे नाव आहे, तर पुणे विद्यापीठ या सेट परीक्षेचं आयोजन करत असते. सेट परीक्षा विभाग सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आयोजित करीत असलेली एकोणचाळीसावी व चाळीसवी सहाय्यक प्राध्यापक पदासाठी राज्यस्तरीय पात्रता परीक्षा सेट रविवार दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात येत आहे. परीक्षासाठी जे महत्त्वाचे केंद्र वगैरे, सेंटर वगैरे दिलेले आहेत त्यांनी मुंबई, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, रत्नागिरी, परभणी, नंदुरबार, पणजी, गोवा. म्हणजे गोवासाठी पणजी त्यांनी केंद्र दिलेले आहे. या केंद्रावर परीक्षा घेण्यात येईल. विद्यार्थ्यांनी अर्ज केवळ ऑनलाईन पद्धतीने विद्यापीठाच्या संकेतस्थळावर, जी वेबसाईट इथं दिलेली आहे, set exam dot uni Pune dot A C dot in, उपलब्ध असलेला विहित नमुन्यातच भरावायचा आहे. वेबसाईटवर आपल्याला ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करायचा आहे. संकेत स्थळावर अर्ज दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अर्ज आपण सुरुवात झालेली आहे चोवीस तारीख, तर सकाळी अकरा वाजल्यापासून स्टार्ट झालेले आहे. तर लास्ट डेट तेरा मार्च दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत उपलब्ध असेल. म्हणजे आपण चोवीस फेब्रुवारीपासून ते तेरा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन ऍप्लिकेशन सादर करू शकतो.
आणि पाचशे रुपये विलंब शुल्कासहित. आता तेरा मार्चच्या नंतरच्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे, त्यांना पाचशे रुपये विलंब शुल्क म्हणजे लेट फीस इथं दिलेली आहे. पाचशे रुपये लेट फीस आपल्याला लागेल. त्यासाठी वेळेमध्येच अर्ज भरलेला महत्वाचा आहे. लेट फीस विलंब शुल्कासहित अर्ज सादर करण्याचा कालावधी यांनी दिलेला आहे चौदा मार्च दोन हजार पंचवीस ते एकवीस मार्च. म्हणजे लेट फीस जे उमेदवार ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करत आहेत त्यांच्यासाठी चौदा मार्च ते एकवीस मार्च दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत आपण आवेदन अर्ज करू शकतो. तर ही महत्वाची संधी असिस्टंट प्रोफेसर होण्यासाठी आपल्याला महत्वाची दिसून येत आहे. विद्यार्थ्याची विद्यार्थ्यांनी विहित नमुन्यातील संपूर्ण अर्ज संगणकावर ऑनलाईन पद्धतीने अचूक भरावा. अर्जाची छापील प्रत स्वतःकडे जतन करून ठेवावी. इथं महत्वाचं इथं अंडरलाईन वगैरे केलेलं आहे त्यांनी की आवेदनपत्र सादर के केल्यानंतर ऑनलाईन अर्जाची जी छापील प्रत म्हणजे ऍप्लिकेशन जी प्रिंट येते ती आपल्याकडं व्यवस्थित ठेवावी, कारण कधीही पास झाल्यानंतर त्याची गरज पडू शकते. तसेच सदरची प्रत कोणत्याही परीक्षा केंद्रावर अथवा सेट विभाग सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे यांच्याकडे पाठवू नये आणि प्रत आपल्याकडे ठेवायची आहे अर्जाची छापील प्रत. परीक्षा शुल्क इथे दिलेलं आहे. खुला खुला उमेदवारासाठी आठशे रुपये प्रक्रिया शुल्कासह, आठशे रुपये जे बी चार्जेस वगैरे असतील त्याच्यासहित ओपनसाठी आठशे रुपये शुल्क दिलेले आहे त्यांनी. इतर मागासवर्गीय भटक्या विमुक्त त्यांच्यासाठी सहाशे पन्नास, म्हणजे जे नॉन क्रिमिनल ओबीसी मध्ये येत आहेत त्यांच्यासाठी सहाशे पन्नास. उन्नत व प्रगत गटात न मोडणाऱ्या उमेदवारांसाठी वार्षिक उत्पन्नाच्या आर्थिक मर्यादेसंबंधी महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचा अलीकडील निर्णय संदर्भासाठी पाहावा. म्हणजे नॉन उन्नत प्रगत गटात न मोडणारे त्यांच्यासाठी जे पर संदर्भ सादर केला होता शासनाने, शासन निर्णय आपण बंधनकारक असतील. विद्यार्थ्यांनी सेट परीक्षा फी फक्त क्रेडिट डेबिट कार्डद्वारे किंवा इंटरनेट बँकिंगद्वारे भरावी. इथं स्पष्ट दिलेलं आहे क्रेडिट किंवा डेबिट कार्डद्वारे आपण पेमेंट करू शकतो किंवा इंटरनेट बँकिंगद्वारे. विद्यार्थ्यांनी अर्जाची छापील प्रत त्यांच्याकडे ठेवणे आवश्यक आहे. जे विद्यार्थी सेट परीक्षेचे शुल्क क्रेडिट डेबिट इंटरनेट बँकिंगद्वारे अदा करतील त्यांनी याबाबतचा पुरावा जतन करून ठेवा. आणि पेमेंट केल्यानंतर पेमेंटचं जे स्क्रीनशॉट असेल ते आपल्याकडे सेव्ह करून ठेवणे गरजेचे आहे. सेट परीक्षेचे शुल्क भरलेल्या विद्यार्थ्याची यादी विद्यापीठाच्या set exam dot uni Pune dot A C dot in या वेबसाईटवर साधारणतः एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन आवेदनपत्र सादर केलेले आहेत, ऑनलाईन ॲप्लिकेशन केलेले आहेत, फीस वगैरे भरलेली आहे, त्यांची यादी आपल्याला इथं दिसून येईल. ही यादी बघ वेबसाईटवर बघणे गरजेचे आहे. सेट परीक्षेचे माहितीपत्रक व अभ्यासक्रम विद्यापीठाच्या ज्या विद्यार्थ्यांना अभ्यासक्रम वगैरे जे सिलेबस वगैरे बघायचा आहे ते या साईटवर set exam uni Pune dot A C dot in या संकेत स्थळावर उपलब्ध आहे. जर विद्यार्थी एखाद्या विषयात आधी सेट परीक्षा उत्तीर्ण असेल तर त्याला परत त्याच विषयात सेट परीक्षा देत देता येणार नाही. महत्वाचं आहे, कारण एखादा विद्यार्थी समजा मराठीमध्ये पास असतील तर पुन्हा मराठीसाठी त्याच विषयात सेट परीक्षा त्यांना देता येणार नाही. वेगळ्या विषयात ते देऊ शकतात क्वालिफिकेशन. तर सर्व विद्यार्थ्यांनी आपल्याला आवेदनपत्र सादर करण्यासाठी आपण set exam uni Pune dot A C dot in या वेबसाईटवर आपण जाऊ शकता. ऑनलाईन पत्र सादर करण्यासाठी आपण new user registration for SET याच्यावर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला अशी माहिती येईल आणि कंटिन्यू टू रजिस्ट्रेशन, रजिस्ट्रेशन करायचं. ईमेल I D असेल, ईमेल I D टाकायचा आहे, पासवर्ड आपला re-enter password, security question, security question आपल्याला दिलेला आहे, अँसर. तर अशानंतर आपलं ऍप्लिकेशन I D आपला उपलब्ध होईल. तर सर्व विद्यार्थ्यांना ही सेट परीक्षेची महत्वाची संधी आपल्याला दिसून येते असिस्टंट प्रोफेसर होण्यासाठी. तर सर्व विद्यार्थ्यांना ही माहिती समजली असेल तर अशाच नवनवीन अपडेटसाठी P H D life with Ganesh या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.